काय भूकंट काय हे झालं काय साहेब बहुचर्चित बहुप्रतीक्षित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे जागा वाटप अंतिम झालं असल्याची माहिती हो शिवसेना आणि मनसे माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यामध्ये जागा वाटपाचा प्रश्न नव्हताच ना नाहीच आहे आणि कालपासून बैठका मेळाव्याना सुरुवात झाली काल माननीय उद्धव साहेबांनी सेनाभवनामध्ये शाखा प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला आज राज ठाकरे यांचा रंग शारदामध्ये मेळावा आम्ही कामाला लागलेलो ला आहोत कामाला लागलो आम्ही कार्यकर्ते कामाला लागले कार्यकर्ते एकत्र काम करत आहेत त्यात काय पण राऊत जी माहिती मिळते आहे आता तुम्ही म्हणाल की सूत्र नेमकी कोण आहे पण आमचा दोन्ही पक्षातल्या सगळ्यात राजकीय पक्षातल्या कार्यकर्ते नेत्यांशी संवाद असतो दोन्ही पक्षामध्ये म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष या तिकीट वाटपावरून प्रचंड नाराजी पक्षांतर्गतच आहे मनसे म्हणणं असं आहे की त्यांना ज्या जा जागा हव्या होत्या विजयाची हमी असलेल्या किंवा जी जागांची संख्या येते त्यावरून नाराजी आहे आणि शिवसेनेत ज्या उमेदवारांना प्राधान्य किंवा ज्या उमेदवारांची असती शिफारस केली होती जागा मागितल्या होत्या त्यांना मिळाल्याने त्यामुळे प्रचंड नाराजी आहे आणि दोन्ही ठाकरेंपुढे आव्हान असेल की नाराजी समवणं ना आणि बंड होऊ नये यासाठी प्रयत्न करणे जेव्हा दोन पेक्षा जास्त पक्ष एकत्र येतात आणि जागांची देवाणघेवाण होते त्याच्यामध्ये ज्यांच्या जागा जातात अशा सगळ्यात पक्षांमधले त्या त्या प्रभागातले जे प्रमुख लोक असतात जे इच्छुक असतात ते अस्वस्थ होणारच मग ते काँग्रेस पक्षात असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असतील शिवसेनेमध्ये असतील शिंदे गटामध्ये असतील भाजपमध्ये असतील अजित पवार स्वतंत्र का लढत आहेत त्यासाठीच लढत आहेत पण कार्यकर्त्यांना समजवून सांगून ही लढाई महाराष्ट्राची मुंबईची आहे आणि कार्यकर्ते शंभर टक्के माननीय उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांचा ऐकतील तरीही कोणाला असं वाटतं की नाही माझ्यावर अन्यायच झाला थोडाफार तो राग व्यक्त करतो आणि त्याला राग व्यक्त करण्याचा पूर्ण अधिकार आहे आतापर्यंत असं कुठे झालं आहे असं उघडपणे ते दिसत नाही मला तुमची सूत्रं सांगतायत त्या सूत्रांशी आम्ही चर्चा करू की तुम्हाला कुठे दिसू सगळं पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये या क्षणापर्यंत या क्षणापर्यंत लोक काय रस्त्यावरती आलेले नाहीयेत ना जसं शिंदे गटात चाललेलं आहे ठाण्यात मुंबईत राजीनामा सत्र सुरू आहे तसं अजूनपर्यंत आमच्याकडे कुठे दिसत नाही आम्ही कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रत्येक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो अर्ज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अजूनही अठ्ठेचाळीस तास आहे ना उद्या दिवस आहे तर अशा वेळेस जे नाराज आहेत बंड होऊ शकतं असं म्हटलं जात आहे बंडाची नाराजी कशी दूर काय चा बंड आहे का बंड कशाला म्हणता अठराशे चा बंड आहे का देशासाठी क्रांतीसाठी नाही ना हा प्रत्येकाचा व्यक्तिगत निर्णय असतो ज्या पक्षाने आपल्याला चाळीस चाळीस वर्ष बरच काही दिलं आहे एखाद्या वेळेस तो पक्ष एखाद्या क्षणी नाही देऊ शकत अशा वेळेला कुणाला आम्ही बंड करतो असं वाटत असेल त्याला बंड म्हणत नाही आता शिंदे पण म्हणतो ना आम्ही बंड केलं कसलं बंड केलं घंटा हा कसलं बंड केलं जाऊन बुटच चाटत आहेत ना भाजपवाल्यांचे कसलं बंड कसं बंडाची व्याख्या समजून घेतली पाहिजे वैचारिक बंड असतं देशासाठी बंड असतं क्रांतीचं बंड असतं तर एखाद कोणीतरी वेगळा निर्णय घेतो त्याला बंड बिंड म्हणणं हे चुकीचं आहे त्यात चुकीचं काही नाही प्रभूंचा मुलगा अनेक वर्ष सेनेचं काम करतो आहे तरुणांना संधी द्यायची नाही का ही घराण्याशाही कुठे आहे आमच्यासारखे लोक असं मानतात की ठीक आहे कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे पण अनेक आमदारांची जी मुलं आहेत ती अनेक वर्ष सेनेच्या माध्यमातून जर काम करत आहेत पक्षात महाराष्ट्रात जाऊन काम करत आहेत मुंबईत नाही अशा तरुण कार्यकर्त्यांना संधी दिली नाही तर पक्ष पुढे जाणार कसा तरुणांची संघटना जेव्हा मानतो तेव्हा आता आमच्या पिढीनं मागे राहिलं पाहिजे आणि तरुणांना संधी दिली पाहिजे आमच्यात यादी जाहीर करण्याची पद्धत नाही आम्ही सगळे स्टार प्रचारक आहोत काय स्पष्ट झालं होईल ना आज व्हायलाच पाहिजे पदाधिकारी होते, का होते ना पक्षे, चार पक्ष एकत्र आज दुपारी एक वाजेपर्यंत चित्र स्पष्ट राऊत साहेब महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक नवी युती पाहायला मिळते जे लोकसभेला होऊ शकलं नाही जे विधानसभेला होऊ शकलं नाही ते मुंबई काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये युतीचा आपल्याला फॉर्म्युला किंवा एक नवं समीकरण पाहायला मिळतंय वंचितसाठी जवळपास पासष्ट जागा काँग्रेसनं सोडलेल्या आम्ही या युतीचं स्वागत केलेलं आहे प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी ठीक आहे ते आमच्याबरोबर नसतील आले किंबहुना लोकसभेला त्यांचा काँग्रेसशीच वाद होता आज काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येऊन जर भारतीय जनता पक्षाच्या पराभवाला हातभार लावणार असतील तर नक्कीच आम्ही नत्रष्ट नाही अपशकून करणार तर या युतीचं आम्ही स्वागत करतो तर मग अशा वेळेस एन सी पी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे बरोबर आहे असं म्हटलं जातं आहे तर अधिकृतरित्या तुम्ही आज काही घोषित कराल तर एन सी पी तुमच्या बरोबर आहे घोषित कशा करायला पाहिजे आम्ही त्यांच्यासाठी जागा सोडलेल्या आहेत घोषित करण्याचा आग्रह का हा प्रश्न तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शशिकांतराव शिंदे यांच्याशी त्यांना विचारला पाहिजे पण आमच्याकडून ज्या जागा त्यांना सुटायला हव्या होत्या त्यातल्या बहुसंख्य जागा आम्ही सोडण्याचा प्रयत्न केला म्हणजे युती झालेली आहे बरं आणि त्यांना पाहिजे असलेल्या काही जागा मनसेच्या कोट्यात गेल्या आम्ही त्यांना सांगितलं की त्यासाठी तुम्ही मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी चर्चा करा पण आमच्याकडनं हा विषय आम्ही संपवलो घेतली जाते होईल ना काल रात्री पहाटे तीन वाजेपर्यंत एम फॉर्मचं वाटप सुरू होतं एखाद्या पक्षाचे प्रमुख पहाटेपर्यंत कधी जागतात का आमचे पक्षप्रमुख पहाटे तीन साडेतीन वाजेपर्यंत हो कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते त्या त्या भागातल्या आणि उरलेले आता उर दुपारी बारा वाजेपर्यंत पूर्ण होतील आज द्यावेच लागतील so, प्रश्न आहे गौतम दे। अदानी असं म्हणत आहे की शरद पवार हे त्यांचे मार्गदर्शक आहेत मग त्याच काय झालं सुप्रिया सुळे असं म्हणतात की गौतम अदानी हे त्यांना हवा समाज तर काय म्हणजे यात हा प्रश्न नवीन हा प्रश्न नवीन नव्याने विचारताय का आपण नया क्या है? नया न है व <laughs> क्या है म्हणजे बोलये ना ज्याने शरद पवारांचं आत्मचरित्र वाचलं आहे वाचून या लोक माझे सांगातील त्यात ब्लॅक अँड व्हाईट आहे त्याच्यामध्ये पवारांनीच गौतम आराडेला एक तरुण उद्योजक म्हणून घडवलं आता असं आहे की त्या उद्योगपतीला किंवा ज्या तरुणाला एखाद्या नेत्यानं त्याची जडणघडण केली असेल तर त्याच्याशी त्याने नेत्याशी त्याचे कौटुंबिक संबंध निर्माण होतातच तसे ते असतील तर त्याच्यामध्ये आक्षेप घेण्याचं मला कारण वाटत ना गौतम अडाणी यांची आमची मुंबईच्या संदर्भात नैतिक लढाई सुरूच राहील तो संघर्ष रस्त्यावरती सुद्धा येऊ शकतो आणि आम्ही आमची लढाई थांबवणार नाही ज्या पद्धतीनं मुंबईचा घास गेळण्याचा प्रयत्न अडाणीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष करतोय आम्ही त्याच्याविरुद्ध आमचा लढा कायम ठेवू त्याच्यामध्ये कोणी येतील येती, येती। ते येतील आला तर तुमच्यासोबत नाही तर तुमच्याशिवाय ज्यांना मुंबईविषयी प्रेम आहे मराठी माणसाविषयी प्रेम आहे हे गौतम अडाणीच्या या राक्षसी वृत्तीला विरोध करतात काल झाला विषय हेच आवाहन शरद पवारांना कराल पवार बघा राजकारण तुमच्यापेक्षा जास्त मला आहे मिस्टर हा विषय अनेकदा झालेला आहे आमच्या अनेक आंदोलनात ते सहभागी झालेत त्यांचे लोक धारावीच्या आंदोलनात ते आलेले आहेत आम्ही आमचं काम करत असतो ज्यांना यायचं आहे ते येतील आमची लढाई मुंबईची ज्यांना मुंबई महाराष्ट्रात राहावी असं वाटत असेल ते सर्व घटक येतील ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर येतील कम्युनिस्ट येतील आलेलेच आहेत शेतकरी कामगार पक्ष आलेला आहे काँग्रेस पक्ष आलेला आहे अजून कोण पाहिजे भारतीय जनता पक्ष अडाणींचा आणि व्यापाऱ्यांचा मिंधा पक्ष आहे ते येणार नाही त्यांचं राजकारण थैलीचं राजकारण आहे इथून थैल्या उचलायच्या आणि दिल्लीत नेऊन द्यायचे याच्या पलीकडे त्यांचं काम नाही त्याचा आपल्याला आनंद पाहिजे की आपला एक मराठा <laughs> स्ट्रॉंगमॅन गौतम महाराणेचा मेंटॉर आहे याचा आनंद वाटला पाहिजे आपल्याला हा ते गौतम महाराणे मोदींना मेंटॉर म्हणत नाहीत पवारसाहेबांना मानत आहेत मतभेदा मतभेदा पलीकडे जाऊन याकडे तुम्ही पाहायला पाहिजे की पहा शिवसेनेला आनंद आहे आमचा आनंदाचा प्रश्न नाही सर, ने ने जाने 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 सर, में साथ देखिये पिंपरी चिंचवड़ का तक सीमित मुद्दा है ये पुना में उनका अलायंस नहीं हो रहा मेरे हिसाब से पिंपरी चिंचवड़ में हो रहा है अब जवाब उनको देना है ना आप बीजेपी के साथ जा रहे हो जब आप अजीत पवार को देना है बीजेपी को उनके बॉस अजीत अमित शाह को जी शरद पवार जी के साथ बीजेपी लड़ रही है उनके साथ आप अलायंस कर रहे हो तो उनको जवाब देना पड़ेगा अमित शाह को हा? और जिस बीजेपी के साथ आपका विरोध रहा हमेशा तो एनसीपी बीजेपी के साथ जा रही है तो जवाब देना पड़ेगा पवार साहब को आप उनसे सवाल पूछिए सर कल आपने कहा बजे तक आखरे की दे रहे थे लोगों को उसमें कुछ मतभेद हुई दो नेताओं के बीच में मनमुटाव हुआ और एक नेता मीटिंग छोड़ के चले गए क्या आपके पास बहुत बड़ी खबर है मैं पार्टी का नेता हूँ मेरे पास खबर नहीं है ये अंदर की बात आपके पास कैसे आती है असं काही झालेलं नाही मी अडीच वाजेपर्यंत उद्धवजींच्या संपर्कात होतो माझ्या कानावरती असं काही आलं माझ्या कानावरती असं काही आलेलं नाही तुमच्याकडे जर अंदर की बात असेल तर मला माहिती माझ्याकडे असं माहिती नाही चला धन्यवाद कल तो कल सर उद्धव ठाकरे ने शिवसेना भवन में लोगों से बातचीत करते हुए कहा कि दो जो गुजराती मानुस हैं वो गुजराती हैं वो मुंबई को निकल जाएंगे इस तरह से बयान दिया उसमें नई बात क्या है बार बार उद्धव जी बात करते आए दो बेच रहे हैं दो खरीद रहे हैं लेकिन मुंबई का सौदा हम नहीं होने देंगे चाहे आप कुछ भी करें हम जान की बाजी लगाएंगे लेकिन मुंबई का सौदा हम होने मई देंगे यही हमारा अजेंडा है इस बीएमसी चुनाव का